राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आता गाई म्हशींसाठी जे काय आपण भुसा राखून साठवून ठेवतो की नाही, त्या भुशामध्ये आपल्याला किडे होऊ नये म्हणून आपण काय करावे व जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की जेणेकरून आपल्या गाई म्हशी ते आवडीने खातील आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. आणि मित्रांनो, वाळला चारा हा अतिशय आवश्यक आहे आपल्या दूध व्यवसायातील, कारण फॅट व एस एन एफसाठी अतिशय महत्त्वाचा चारा म्हणून वाळला चारा ओळखला जातो. तर अशा प्रकारे तुम्ही गुळी, कुटार, भुसा काय म्हणत असाल ते जर जमा करून ठेवला असेल तर ते जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल, तर अगदी सोपा उपाय आहे मित्रांनो. पाचच रुपये किलो मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ती गोष्ट आपल्याला याच्यामध्ये वापर करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण काय आपलं कुटार साठवून ठेवतो की नाही त्यावेळेस आपल्याला ठोकरं मीठ आणायचं आहे मित्रांनो, बाजारामध्ये उपलब्ध आहे. एका टालीसाठी आपण दोन पोते वापरू शकतो, काहीही होत नाही, किंवा एक पोतं वापरू शकतो. त्याच्यामुळे आपल्या कुटारामध्ये किडे होत नाहीत मित्रांनो, व किडे झाल्या नसल्यामुळे आपले गाई म्हशी कुटार हे आवडीने खातात व त्या मिठामुळे सुद्धा कुटार जास्त दिवस टिकते आणि आपल्या गाई म्हशी त्यांना आवडीने खातात.